नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की कोणता शुभ मुहूर्त आहे घट विसर्जन करण्यासाठी आणि कोणत्या काळात घट विसर्जन करू नये, कोणत्या काळात आहे राहू काळ, तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग, सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. बघा, दोन हजार पंचवीसमध्ये बावीस सप्टेंबरला सोमवारी घटस्थापना झालेली होती आणि आता घट पारंपरिक पद्धतीने कसे उठवावे, शुभ मुहूर्त, राहू काळ आणि त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देत आहे. व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आपण विधीपूर्वक आणि योग्य पद्धतीने शुभ मुहूर्तावरती घटस्थापना करत असतो आणि त्याचप्रमाणे घट उठवताना सुद्धा ते योग्य पद्धतीने आणि योग्य वेळेमध्ये उठवले गेले पाहिजे आणि तरच आपल्याला व्रताचे संपूर्ण फळ मिळेल. तुमच्या घराच्या परंपरेनुसार काही ठिकाणी नवमीला घट उठवले जातात तर काही ठिकाणी हे दसऱ्याला घट, दशमीला म्हणजेच दसऱ्याला घट उठवले जातात. त्यामुळे आपण ह्या व्हिडिओमध्ये नवमी व दशमी ह्या दोन्ही दिवसाचे शुभ मुहूर्त व राहूकाळ देखील जाणून घेणार आहोत. बघा, नवमी व दशमी या दोन्ही दिवसाचे शुभ मुहूर्त. तर बघा, बुधवारी एक ऑक्टोबरला संध्याकाळी सात वाजून एक मिनिटांनी दशमी तिथी सुरू होणार आहे व ती गुरुवारी दोन ऑक्टोबरला सायंकाळी सात वाजून दहा मिनिटांनी संपेल. दोन ऑक्टोबरला गुरुवारच्या दिवशी नवरात्रीचा शेवटचा दिवस आणि दसरासुद्धा आहे. घट हे बाराच्या आत उठवले जातात, त्यामुळे आपल्याला ह्या शुभ अशुभ वेळा वर्ज्य करून बाराच्या आत घटमध्ये उठवायचे आहे. आता ज्यांना अत्यंत शुभ मुहूर्त हवा आहे त्यांनी एक ऑक्टोबरला रवियोग आहे, हा सकाळी आठ ते सहा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच दोन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी संपणार आहे. हा जरी रवियोग असला तरीसुद्धा यामध्ये यमगंडम काळ जो आहे तर तो आहे सकाळीच सात वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होणार आहे. त्यामुळे यमगंडम काळ संपल्यानंतर आपल्याला घट उठवायचे आहे, म्हणजे अत्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. नवमी तिथीचा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा तो सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटापासून ते सकाळी दहा वाजून अठ्ठावीस अठ्ठावन्न मिनिटापर्यंत आपण या शुभ मुहूर्तावर घट उठू शकतो.
त्याचप्रमाणे सकाळी सूर्य उगवल्यापासून ते आपण यमगंडम काळ सुरू होईपर्यंत म्हणजेच सात वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत म्हणजे सकाळपासून ते आठ वाजेपर्यंत पण आपण घट उठवले तरीसुद्धा चालते. आता दोन ऑक्टोंबर रविवारी, गुरुवारी दुसरा दसरा आहे आणि दशमी तिथीचा शुभ मुहूर्त पाहूया. सकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटापासून ते सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत आणि दुसरा शुभ मुहूर्त आहे सकाळी दहा वाजून अठ्ठावीस अठ्ठावन्न मिनिटापासून ते अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत. तर या दोन अत्यंत शुभ मुहूर्तावरती आपण घट जे आहे तर ते उठू शकतो. दसऱ्याच्या संपूर्ण दिवस हा शुभ असतो, तरीसुद्धा दोन शुभ मुहूर्तावरती तुम्हाला वेळ असेल तर नक्कीच तुम्ही घट विसर्जन करू शकता. आता या दिवशी राहुकाळ आणि यमगंडम काळ हा अतिशय अशुभ मानला जातो. तो या दिवशी कधी आहे हे सुद्धा जाणून घेण्या अगोदर आपण अगदी या शुभ मुहूर्तावर घट उद्यापन म्हणजेच घट उठवणे किंवा घटाचे विसर्जन कधी करावे, कसे करावे अगदी पारंपरिक पद्धतीने संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, घटस्थापना जशी आपण विधिवत केली, शास्त्रोक्त पद्धतीने केली, त्याचप्रमाणे घटाचे विसर्जन देखील आपल्याला शास्त्रोक्त मंत्रासह विधिवत करायचं आहे. घट उद्यापन किंवा घट विसर्जन कधी करायचं तर बघा, प्रत्येकाच्या घरी वेगवेगळी परंपरा असते, वेगळी पद्धत असते. काहींच्या घरी नवमीच्या दिवशी घट उद्यापन केले जाते आणि याच दिवशी कुळधर्म कुळाचार केला जातो. तर काहीकडे दशमी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी कुळधर्म केला जातो, त्याच दिवशी घट उठवले जातात. आपल्याकडे जी पद्धत असेल त्या दिवशी आपण घट उद्यापन करायचं. नवमीला जर आपल्याकडे घट विसर्जन करत असाल तर आपण एक ऑक्टोबर रोजी घटाचे विसर्जन आणि दशमीला जर असेल तर दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच दोन ऑक्टोबर रोजी आपल्याला विधिवत घटाची पूजा करून घट उद्यापन करायचं आहे. तर आपण ठरवू शकता की आपल्याला कधी घटाचे उद्यापन करायचं आहे. घट उद्यापन कसं करायचं तर सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, स्वच्छ कपडे घालायचे. स्त्री पुरुष कोणीही पूजा करू शकतं. ज्यांनी पहिल्यांदाच घटस्थापना केली असेल त्यांनी विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी घट उद्यापन करावे. तर घट बघा, घट उद्यापनाच्या दिवशी रोजच्याप्रमाणे घटाची पूजा करायची, घटाला माळ अर्पण करायची, घटाजवळची ती जागा असते त्या ठिकाणी निर्माल्य असेल किंवा ती जागा पूर्ण स्वच्छ करून घ्यायची, शुद्ध तुपा तुपाचा दिवा लावून त्या दिव्याची पूजन करा. अखंड दिव्याला देखील हळद कुंकू अक्षत फुलं वाहायचे आहे. आणि नऊ दिवस आपण ज्या पद्धतीने घटाची पूजा करत असतो, पंचोपचारी पूजा आपण करत असतो, नवदुर्गेची, आदिशक्तीची, आपल्या कुलस्वामिनीची घटाची पूजा घट विसर्जनाच्या दिवशी सकाळी अगोदर करून घ्यायची. म्हणजेच काय तर घटाला हळद कुंकू अक्षता फुलं वाहायची. आपल्या देवीचा फोटो असेल, टाक असेल किंवा मूर्ती असेल, ती श्रीयंत्र असेल, यावरती देखील हळद कुंकू अक्षता फुलं वाहायची. मंत्र म्हणायचा, ओम नवदुर्गाय नमः, गंधाक्षत पुष्प पुष्पम समर्पयामी. आणि यानंतर धूप लावा. अगरबत्तीने घटाला तसे संपूर्ण पूजेला ओवाळायचा. ओम श्री नवदुर्गाय नमः धूपम समर्पयामी. शुद्ध तुपाच्या दिव्याने ओवाळायचे. ओम श्री नवदुर्गाय नमः दीपम समर्पयामी. अशी पूजा करून घेतल्यानंतर आपण रोजच्या पद्धतीने मालाबंधन करत असाल, म्हणजेच घटावरती जी माळ आपण अर्पण करतो, प्रत्येक ठिकाणी वेगळी पद्धत असते बघा. आपल्याकडे नऊ विड्याच्या पानाची माळ शेवटच्या दिवशी घटाला अर्पण केली जाते. काही ठिकाणी फुलाची माळ अर्पण करतात. जी पद्धत असेल त्या पद्धतीने आपण माळ अर्पण करायची आहे. आणि दहावी माळ आल्यामुळे तुम्हाला प्रश्न असेल की कोणती माळ अर्पण करावी, तर तुम्ही विड्याच्या पानाची सुद्धा माळ अर्पण क करू शकता. आता आपण घट विसर्जन कसे करायचे ते पहा. आता घटावरती तसे संपूर्ण पूजेवरती अक्षता व्हायच्या आणि अक्षता वाहताना आपण म्हणावे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गा देवता कुलस्वामिनी देवी नमो नमः. आव्हान आसन आसनम समर्पयामी. आणि देवीला आपण आव्हान म्हणजेच आमंत्रित केले, आसन दिले. आता फुलाच्या घटावरती चार वेळा पाणी शिंपडायचे. संपूर्ण पूजेवरती पाणी शिंपडावे. त्यानंतर घटावरती संपूर्ण पूजेवरती हळद कुंकू फुले वाहा. त्यावेळी प म्हणा श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गा आदी देवता कुलस्वामिनी नमा. गंधक्षता पुष्पम समर्पयामी. हरिद्राम कुंकुम समर्पयामी. आता अगरबत्ती आणि दिव्याने ओवाळायचे आणि घटाला नैवेद्य दाखवायचा. फळाचा नैवेद्य दाखवा किंवा या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य हा आवर्जून दाखवला जातो, तर तो असेल तर तो दाखवा आणि नसेल तर गोडाचा नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्य दाखवताना म्हणा ओम श्री नवदुर्गा नमा नैवेद्यम समर्पयामी. यानंतर नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर देवीची आरती करायची. आता आरती करताना जर तुमच्याकडे पुरणाच्या दिव्याची आरती करत असाल तर तुम्हाला पुरणाचे दिवे घेऊन आरती करायची आहे. आणि जर तुमच्याकडे पुरणाचे दिवे घेऊन आरती करत नसतील तर तुम्ही तुपाचे दिवा किंवा कापूर आरती करावी. आता आपण घट उद्यापन करणार आहोत. घरातील सर्व व्यक्तींनी घटाच्या देवीचे मनोभावे दर्शन घ्या. देवीला लोटांगण घालून नमस्कार करायचे. आता पाच पुरुष किंवा पाच छोट्या मुलांना तुम्हाला हे घट विसर्जन करण्यासाठी बोलवावे लागेल. हे घट विसर्जन करण्यासाठी स्त्रिया लागणार नाहीत, तुम्हाला पुरुषच लागणार आहे. जर पुरुष किंवा मुले अवेलेबल नसतील तर विषम संख्येमध्ये बोलवा. एक पुरुष, तीन पुरुष की अशा पद्धतीने. पण घट पूर्ण पुरुषांनाच हलवू द्या, स्त्रियांनी हलवू नका. त्यानंतर त्या पुरुषांना आपल्याकडे व्हाईट कलरची जी गांधी टोपी असते किंवा टोपी तुमच्याकडे जी असेल ती तुम्ही शक्यतो घालायला द्या. आणि त्यानंतर तुम्ही घटाला ह्या सगळ्या जे पुरुष मंडळी बोलवले आहे किंवा जी छोटी मुले आहे दोन्ही एकत्र आली तरी चालेल. घट उचलण्या अगोदर तुम्हाला घटावरती ज्या माळा आहेत त्या तुम्ही अडकवल्या त्या घटामध्ये ठेवायच्या आहेत. म्हणजेच आपण नऊ दिवस ज्या माळा लावत होतो त्या, आणि नंतर पाच जणांनी त्या घटा घटाला हात लावायचा आणि तुमची जी काही कुलदेवता आहे तिच्या नावाने पाच वेळा घट उचलायचा असतो आणि त्यानंतर उत्तरेकडे थोडासा सरकून ठेवायचा असतो. आता कुलदेवीचं नाव कसं घ्यायचं ते देखील सांगते.
बघा, तुमची कुलदेवी तुळजाभवानी आहे तर मी काय म्हणेन, तुळजाभवानी मातेच्या नावाने चांगभलं, आई राजा उदे उदे असे पाच वेळा म्हणावे. तसेच बघा, घटामध्ये नारळ देखील ठेवलेला असतो. जर घट उचलण्या अगोदर तो नारळ देखील बाजूला काढून ठेवला जातो. काही ठिकाणी तर तुमच्याकडे तशी पद्धत असेल, तुम्ही तसे देखील करू शकता. त्यानंतर जे काही आपलं धान्य उगवलेलं असेल त्या धान्यामधील थोडंसं एक मुठीमध्ये येईल एवढं धान्य तुम्हाला उपटून घ्यायचं आहे एका हातामध्ये आणि जे काही पुरुष आहेत त्यांनी उगवलेले घट जो आहे तो उचलण्यासाठी आलेले आहे त्यांच्या डोक्यावरती लावून तो तुम्हाला त्यांच्या टोपीमध्ये खोचायचा असतो किंवा जो फक्त तुम्ही तीन वेळा त्यांच्या डोक्यावरती लावून त्या घटामध्ये पुन्हा ठेवायचा आणि नंतर आपण विसर्जन करणार आहोत आणि त्यासोबत ते देखील विसर्जन करायचे. तर अशा पद्धतीने तुम्ही ही सप्त मृत्तिका जी आहे, तो जो घट उगवून आलेला आहे त्या घटाचे अशा पद्धतीने विसर्जन करायचं आहे. त्यानंतर घटातील नारळ थोडंसं उचलून घटातील पाणी म्हणजेच कळसातील पाणी घरातील व्यक्तीवर शिंपडावे, सर्व घरात शिंपडावे. कळशाचा नारळ नंतर प्रसाद केला तरी चालेल. आपल्याकडे जर नवमीच्या दिवशी घट विसर्जन असेल तर घट उद्यापनाची ही पूजा नवमीला आपण केली. त्यानंतर संपूर्ण घट घरात तसाच ठेवा व दशमीच्या दिवशी म्हणजेच विजयादशमीच्या दिव दस दसऱ्याच्या दिवशी घटावरील जे धान्य असते ज्याला आपण धन म्हणतो ते संध्याकाळच्या वेळेला आपल्या ग्रामदेवतेला जाऊन वाहायचा असतो, अर्पण करायचा असतो. आणि म्हणून संपूर्ण घट विजयादशमीपर्यंत घरात स तसाच ठेवा. विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आपण त्या घटाच्या वाहत्या पाण्यात विसर्जन करा. मग त्यासोबत जे निर्माल्य असते, विविध फुलाच्या किंवा नागवेलीच्या पानाचे माळ असतील, संपूर्ण जे पूजा साहित्य असेल त्याचं वाहत्या पाण्यात विसर्जन करा व घटावरील नारळ याचं तुम्ही विसर्जन करू शकता, प्रसाद म्हणून खाऊ शकता. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पद्धत माहीत नसेल तर पाण्यामध्ये नारळ विसर्जित करा. आणि नवमी दशमी या दिवशी आपल्याकडे कुळाचार असेल, कुळधर्म असेल त्या दिवशी शक्य झाल्यास एखादी सवाष्ण आपल्या घरी जेवायला सांगावी, तिची ओटी भरून मान सन्मान करावा. तर घट उठून झाल्यानंतर बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपण देवांना स्नान घातलं नाही, त्यामुळे घट विसर्जनाच्या झाल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी आपण देवघरातील देव तामणात घ्यावेत आणि शुद्ध जलाने पंचामृताने पुन्हा शुद्ध जलाने स्नान घालायचं. आपल्या कुलस्वामिनीचा जो टाक असतो त्या टाकाला सर्व श्रीसुक्ताचा अभिषेक करायचा, श्रीसुक्त पठण करून अभिषेक करायचा. आपल्या घरात जर देवीचे तां देवीचा तांदळा असेल त्या तांदळाला देखील श्रीसुक्त पठण करावे, स्नान घालावे, अभिषेक करावा, तांदळाला शेंदूर लावून घ्यावा व आपल्याकडे जर मूर्ती असेल कुलस्वामिनीची तर या मूर्तीला देखील अभिषेक करायचा.
आणि अशा पद्धतीने देवीचा टाक, तांदळा किंवा मूर्ती यांना प्रथम अभिषेक करून घ्यावं. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती पूजेच्या ठिकाणी ठेवून घ्यायची. बघा, देवांना स्नान कसे घालावे यावरती व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि आता जाणून घेऊया घट विसर्जनाचा अशुभ काळ म्हणजेच राहू काळ कोणता. बघा, हा राहू काळ कधी आहे ते आपण जाणून घेणार आहोत. राहू काळ अशुभ असतो, त्याचप्रमाणे गुलिक काळ हा सुद्धा अशुभ असतो, कारण गुलिक काळ जो आहे तर तो शनीच्या अधिपत्याखाली असतो आणि यमगंडम काळ मृत्यूची देवता यमाशी संबंधित हा काळ असतो. त्यामुळे राहू काळ, गुलिक काळ आणि यमगंडम काळ तर हा आपल्याला वर्ज्य करायचा आहे आणि उरलेल्या वेळेमध्ये आपण घट उठू शकतो. आता एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवारी नवमी तिथीचा राहू काळ जो आहे तर तो दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटापासून ते दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत असणार आहे. आणि त्यानंतर गुलिक काळ हा सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटापासून ते दुपारी बारा वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत असणार आहे. आणि त्यानंतर यमगंडम काळ हा सकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटापासून ते सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत असणार आहे. हा काळ आपल्याला घट विसर्जनासाठी नवमी तिथीला वर्ज्य करायचा आहे. ज्यांचे घट हे नवमी तिथीला उठणार आहेत तर त्यांनी या वेळेला या वेळेमध्ये घट उठू नये. घट हा बाराच्या आत उठवले जातात, त्यामुळे आपल्याला हा अशुभ वेळा वर्ज्य करून बाराच्या आतमध्ये घट उठवायचे आहेत. शुभ काळ मी सुरुवातीला सांगितलाच आहे. तर ज्यांचे घट जे आहेत तर ते दशमी तिथीला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी उठवले जातात. तर दशमी तिथी यंदा आहे दोन ऑक्टोबरला गुरुवारी आणि या दिवशी जो सूर्योदय आहे तर तो सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी होणार आहे. सूर्यास्त हा सायंकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांनी होणार आहे आणि दशमी तिथी ही सात वाजून दहा मिनिटापर्यंत संध्याकाळपर्यंत असणार आहे. आता या दिवसाचा जो राहू काळ आहे तर तो असणार आहे दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटापासून ते दुपारी तीन वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत. परंतु घट जे आहेत तर ते बाराच्या आत उठवत असतो, त्यामुळे राहू काळाचा काहीही संबंध येणार नाही. गुलिक काळ जो आहे तर तो सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी तो संपणार आहे. आणि यमगंडम काळ जो आहे तो सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि सकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटांनी संपणार आहे. आणि सकाळी सूर्य उगवला की या दिवशी यमगंडम काळ चालू होत आहे, त्यामुळे शुभ मुहूर्त जो आहे तर तो असणार आहे सकाळी सात वाजून एकोणसाठ मिनिटापासून ते दुप सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटापर्यंत. आणि दसरा दुसरा शुभ मुहूर्त हा सकाळी गुलिक काळ संपल्यानंतर म्हणजे दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटापासून ते अकरा वाजून पंचावन्न मिनिटापर्यंत असणार आहे. तर या अत्यंत शुभ मुहूर्तावरती आपण घट जे आहे तर ते उठू शकतो. दसऱ्याच्या संपूर्ण दिवस हा शुभ असतो, तरीसुद्धा आपल्याला यामध्ये गुलिक काळ आणि यमगंडम काळ वर्ज्य करायचा आहे. राहू काळ जो अत्यंत अशुभ काळ असतो तर तो नवमी तिथीला आणि दशमी तिथीला दोन्ही दिवशी बारा नंतर आहे आणि आपण घट हे बाराच्या आत उठवत असतो. तसेच या दोन्ही यमगंडम काळ आणि गुलिक काळ वगळून आपल्याला घट विसर्जन करायचे आहे. तरी अशा पद्धतीने आपण आपल्या घरी घट विसर्जन म्हणजेच घट उद्यापन संपूर्ण पूजा आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. म्हणजेच घट विसर्जनाची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिली आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करू करा, व्हिडिओला कमेंट करा. त्याचबरोबर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.